रामकृष्ण हरी, जय शिवराय. आज आम्ही आलेले आहोत छत्रपती शिवरायांच्या पवित्र अशा या दरबारामध्ये रायगडावर. तर काल माझे कीर्तन रायगड जिल्ह्यामध्येच उरण तालुक्यामध्ये सोनारी या गावामध्ये काल कीर्तन होते. आणि मग रायगड नाव ऐकले की मला वाटलं छत्रपती शिवरायांच्या दरबारामध्ये आपल्याला समाधीचं दर्शन सगळं बघण्यात यावं. या पवित्र हेतूने मला असं वाटलं की रायगडावर जावं आपण. आणि मग रायगडाच्या दिशेने आज सकाळी, आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, उद्या पंधरा ऑगस्ट झेंडावंदन, तर या म्हणलं तारीख सुद्धा ध्यानात राहण्यासारखी, म्हणून मी रायगडच्या दिशेने निघालो. आणि मग आठवण आली नेमकं आपण तिथं जावं, तर त्याच वेळेला मला आठवण झाली ज्यांच्यामुळं मला रायगड बघण्याची इच्छा झाली. इच्छा झाली म्हणजे कारण की मी एकदा नगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये तिनखडी गाव आहे, तिथे माझे मित्र आहेत, तिथे कीर्तनानिमित्त गेलो होतो. बघा, हे आमचे परम मित्र वनरक्षक मध्ये आमचे आजीनाथ भाऊ कंठाळे यांच्याकडे कीर्तनाला गेलो असताना भालगाव संस्थानला कीर्तन होतं, त्यावेळेस आमची भेट झाली. आमचे इंडियन आर्मी माझे गुरुबंधू देशभक्त जालेंद्र भाऊ खेडकर, त्यावेळेस भाऊंचा परिचय झाला. हे म्हणले माझी ड्युटी इकडे रायगडाच्या पायथ्याशीच आहे, म्हणून तीन चार वर्षापासून आमचा परिचय. आणि प्रत्येक फोन वेळ फोन झाला की म्हणायचे तुम्ही कधीतरी या, मी तुम्हाला रायगडावर नेतो. त्यावेळेस मला रायगड नाव आलं की यांचं नाव ध्यानात यायचं. म्हणून आज कीर्तनाला मी आलो रायगड जिल्ह्यामध्ये, तर मला यांची अगोदर आठवण आली की मला म्हणले होते की रायगडावर तुम्हाला दर्शनाला नेतो. म्हणून आमच्या आदिनाथ भाऊमुळे इथे येण्याचा योग आला. आम्ही खाली रोपवेनं वर आलो. वरी आम्ही इकडं छत्रपती शिवरायांचा इकडे ज्या ठिकाणी दरबार आहे छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा ज्यावेळेस थाटा संपन्न होत होता तेही ठिकाण इकडे आहे. इकडे रायरेश्वराचं मंदिर या धुक्यामुळे दिसत नाही. रायरेश्वराचं मंदिर हे छत्रपती शिवराय भगवान महादेवाची पूजा करायचे. आणि आणखी छत्रपती शिवरायांचा जो ज्या ठिकाणी शिवाजी राजांची समाधी, ते पण याच ठिकाणी रायरेश्वराच्या मंदिराच्या जवळच आहे. तर छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा ज्यावेळेस थाटात संपन्न होत होता त्यावेळेस मंत्रघोषामध्ये तो राज्याभिषेक सोहळा ज्यावेळेस थाटात संपन्न होता त्यावेळेस छत्रपती शिवाजीराजे सिंहासनाकडे एक एक पाऊल टाकतात. त्यावेळेस छत्रपती शिवरायांना त्या सिंहासनाकरता गमावलेला एक ना एक हिरा आठवत होता. शिवाजीराजे पाऊल टाकायचे आणि शिवाजीराजांना त्या सिंहासनाकरता गमावलेला एक ना एक हिरा आठवत होता. शिवाजीराजे पाऊल टाकायचे आणि आवाज यायचा, म्हणजे आठवणी होत्या, भास व्हायचा, आवाज यायचा, काळजी नसावी राजे, काळजी नसावी राजे, या देहामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत बाजी खिंड सोडणार नाही. छत्रपती शिवरायांना बाजीप्रभू देशपांडे यांची आठवण झाली. त्यांच्या आठवणीने शिवाजी राजाच्या डोळ्याला धारा लागल्या. पुढं पाऊल टाकला, आवाज आला, काळजी नसावी राजे, आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. कोण आठवलं? तान्हाजी मालुसरे आठवले. अशा पाऊल टाकल्याबरोबर शिवाजी राजांना एक एक मावळा आठवत होता. परत शिवाजी राजांनी पाऊल टाकला, आवाज आला, काळजी नसावी राजे, तुमच्या केसाला धक्का तर माझ्या जीवाला धक्का. कोण आठवलं? शिवा न्हावी शिवा काशीद आठवला. कारण की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी राजाच्या जाग्यावर शिवा काशीद ज्यावेळेस बदल्यावर जात होता, त्यावेळेस छत्रपती शिवाजी राजाच्या जाग्यावर जगण्याकरता नाही तर मरण्याकरता जात होते. त्यावेळेस शिवाजी राजांनी आपल्या स्वतःच्या हातानं शिवा न्हाव्याला सजवलं आणि सजवल्याच्या नंतर छत्रपती शिवरायांनी त्याचं रूप बघितलं तर राजे चकित झाले, बापरे, मी छत्रपती आहे का हा छत्रपती आहे? पण शिवाजी राजांनी शिवा काशीदाचा शिवा न्हाव्याचा चेहरा बघितला आणि शिवाजी राजाच्या डोळ्याला धारा लागल्या. अरे अरे, हा माझ्या जाग्यावर जगण्याकरता नाही तर मरण्याकरता जात आहे. माझ्यासारखा प्रति शिवाजी दिसत आहे, पण हा माझ्या जाग्यावर मरण्याकरता जात आहे. त्यावेळेस पण झालं काय, शिवाजी राजाच्या डोळ्याला धारा लागल्या, पण शिवा न्हाव्याचा चेहरा प्रसन्न होता. आणि मग शिवाजी राजांनी विचारलं, अरे शिवा, माझ्या जाग्यावर तू मरण्याकरता जात आहे आणि तुझ्या तुझा चेहरा तर इतका प्रसन्न आहे आणि मला तर तुझ्याकरता माझ्या डोळ्याला धारा लागल्या. त्यावेळेस शिवा न्हाव्यानं दिलेलं फार उत्तर गोड आहे. त्यांनी सांगितलं, राजे, मी आतापर्यंत असं ऐकलंय, माणसं मेल्यावर माणसं माणसाकरता रडतात असं मी ऐकले राजे, पण मी जिवंत असताना या महाराष्ट्राचा छत्रपती माझ्याकरता रडतो, आणखी काय कमवायचंय? असा शिवाजी राजांना एक एक मावळा आठवत होता सिंहासनाकडे जात असताना. पुढे पाऊल टाकला शिवाजी राजांनी, कुणीच नव्हतं, फक्त एक एक मावळ्यांची आठवण होती. पुढे सिंहासनाच्या जवळ एक व्यक्ती दिसला, कोण? मदारी मेहतर. मदारी मेहतराला बघितलं, शिवाजी राजांनी विचारलं, मदारी इकडे बाबा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, माझे एक एक हिरा माझा गमावल्या गेला या सिंहासनाकरता, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, काय पाहिजे ते माग. त्यावेळेस मदारी मेहतर जवळ आला, राजे तुम्ही प्रसन्न आहात ना, फक्त मला एकच द्या. काय मदारी? अरे तू जर म्हणत असेल तर माझं सिंहासन तुला मी आजच प्रदान करतो. राजे तेवढी लायकी नाही या मदारी मेहताराची, पण तुम्ही प्रसन्न आहात ना, फक्त मला एकच द्या. काय? तुम्ही दररोज या सिंहासनावर बसायच्या अगोदर माझ्या फाटक्या उपरण्यानं तुमचं सिंहासन पुसण्याची संधी द्या राजे, आणखी मला काहीच पाहिजेत नाही. त्यालाही शिवाजी राजांनी कवटाळून धरलं आणि आपल्या डोळ्याच्या अश्रूंनी अभिषेक केला. छत्रपती शिवाजी राजे म्हणत होते, अरे मी तुमच्यामुळे मला शोभा आहे. म्हणून राजे दादा हो, छत्रपती शिवरायांचे विचार आज जागे होण्याची गरज आहे. आज छत्रपती शिवरायांच्या या गड किल्ल्यावर आल्यावर छत्रपती शिवरायांची कामगिरी आपल्याला कळून येते. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवा शिवाजीराजे इथं आल्यावर कळतं की आपला हिंदू धर्म किती महत्वाचा आहे. छत्रपती शिवरायांकडे सगळ्या जाती धर्माची व्यक्ती होते, म्हणून छत्रपती शिवरायांच्या पवित्र रायगडावर माझं आज खरं भाग्य आहे की आज चौदा ऑगस्ट या दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवरायांच्या या गडावर आलो. असं वाटतं माझं आज जीवन धन्य झालं. म्हणून नामदेवरायाचा अभंग आठवला, धन्य महाराज जन्मले संसारी, जे ध्यात अंतरी नारायण. खऱ्या अर्थानं त्या जिजाऊ मातेची सुद्धा कूस तितकीच पवित्र आहे, जिच्या पोटी असा छत्रपती शिवाजी राजा जन्माला आला. म्हणून मी नेहमी सांगत असतो, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला, आणि ज्याला स्त्री आईच म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. नाहीतर माणसं म्हणतात, आम्हाला म्हणतात का हो महाराज, तुमचेच काही महाराज लोक सांगतात शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला साजरी करा, कोणी म्हणतं तेवीस मार्चला करा, आणि कोणी तिसरी तारीख सांगतं. मग शिवाजीराजे काय तीनदा जन्माला आले होते का? आम्ही जयंती कशी साजरी करायची? मी सांगतो तशी जयंती आजपासूनच साजरी करा. कोणती? असं मी सांगतो जशी जयंती आजपासूनच साजरी करा, म्हणजे छत्रपती शिवरायांची जयंती तुम्ही एकोणीस फेब्रुवारीलाही साजरी करू नका आणि तेवीस मार्चलाही साजरी करू नका. मग अरे माझ्या राजाची जयंती दररोज साजरी केली तरी कमीच आहे, कारण की तेहतीस कोटी देवाचे अब्जावधी मंदिर आहेत, पण एकही मंदिर नसताना प्रत्येकाच्या अंतःकरणात ज्या राजानं मंदिर केलं तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा आहे. त्या छत्रपती शिवाजी राजांचा आपल्याला स्वाभिमान असला पाहिजे. म्हणून बघा, मी प्रत्येक कीर्तनात बघा देशभक्ताचा, हरिभक्ताचा, शिवरायांच्या मावळ्याचा मला अभिमान आहे. पण आपल्या मुलाला संस्कार देतानाच आपण असे दिले पाहिजेत, अपने बच्चे को ए फॉर एप्पल नहीं, बी फॉर बॉल नहीं और सी फॉर कैट नहीं, तो अपने बच्चे को A for army, B for border और सी फॉर छत्रपती शिवाजी महाराज बताइए, निश्चित तौर से देशभक्त ही बनेंगे. आज या गडकिल्ल्यावर एवढे तरुण मंडळी येतात, खऱ्या अर्थानं स्वाभिमान असा वाटतो की खऱ्या अर्थानं आपण या महाराष्ट्रात आपल्याला जन्म भेटला, भारतात जन्म भेटला, आणि ज्या छत्रपती शिवरायांनी या रायगडावर एवढं अस्तित्व निर्माण केलं त्या छत्रपती शिवरायांचा या गडावर आल्यावर आपला स्वाभिमान वाटतो की खऱ्या अर्थानं आपण किती भाग्यवान आहोत. म्हणून शिव मी तरुणांना असं मी सांगू इच्छितो की ज्यावेळी छत्रपती शिवरायांची जयंती आहे तर डीजेच्या तालावर दारू पिऊन नाचून साजरी करण्यापेक्षा छत्रपती शिवरायांची विचार वाचून साजरी केली तर फार आनंद होईल शिवाजी राजांना. अरे ज्या शिवाजी राजांना सुपारीच्या खांडाचं व्यसन नव्हतं त्यांच्या जयंतीमध्ये आपण डिस्को डान्स करून दारूच्या त्या तालावर दारू पिऊन नाचतो तर शिवरायांना काय आनंद होत असेल का? ज्या दिवशी शिवरायांची जयंती आहे त्या दिवशी काय करायचं, शिवाजी राजाच्या पुतळ्याच्या पुढे उभं राहायचं, फोटोच्या समोर उभं राहायचं आणि आपले दोन्ही हात आपल्या दोन्ही खिशात घालायचे. मी म्हणत नाही पैसे काढायचे, काय करायचं, आपल्या खिशातले व्यसन काढायचे आणि शिवाजी राजाच्या पायावर टेकवायचं आणि म्हणायचं, राजे मी मेलो तरी चालेल पण आयुष्यात व्यसन करणार नाही. यालाच म्हणावं खरी शिवजयंती. आणि त्या शिवजयंतीचा उत्सव सगळ्या भारतात जगात साजरा केला जातो. आणि खऱ्या अर्थानं या रायगडावर आल्याच्या नंतर असा प्रत्येकाच्या अंगावर काटा येतो आणि आलाच पाहिजेत. बघा, अहो छत्रपती शिवरायांचं नाव घेतल्यावर आपल्या अंगावर काटाच आला पाहिजेत. रायगडावर आल्यावर छत्रपती शिवरायांचं नाव घेतल्यावर अंगावर काटाच आला पाहिजेत. कीर्तनात प्रबोधनात कुठेही शिवाजी राजाचं नाव घेतल्यावर अंगावर काटा आलाच पाहिजेत. आणि ज्याच्या अंगावर काटा येत नसेल त्याचा सगळ्यांनी मिळून काटाच काढला पाहिजेत, कारण की शिवरायांमुळे आपण आहोत दादा हो. पण विचार करा, पण मातृवर्गाला असं वाटत असेल आमच्या पोटी छत्रपती शिवाजी राजे जन्माला यावे, याकरता गाथा ज्ञानेश्वरीचा परमार्थाचाच आधार घ्यावा. म्हणून रामकृष्ण हरी मंत्राचा उच्चार असू द्या तुमच्या ओठाला, रामकृष्ण हरी मंत्राचा उच्चार असू द्या तुमच्या ओठाला, ज्ञानेश्वरी गाथेचा नाही का रामकृष्ण हरी मंत्राचा उच्चार असू द्या तुमच्या ओठाला, ज्ञानेश्वरीचा स्पर्श असू द्या तुमच्या हाताच्या बोटाला, आणि तेव्हा छत्रपती शिवाजी राजे येतील तुमच्या पोटाला. आणि तरुण मंडळीला मी नेहमी सांगत असतो, अरे आपणच शिवाजी राजे आहोत, पण आपले विचार जागे झाले पाहिजेत. पण कष्टाची आणि परमार्थाची तरुण मित्रांनो कधीच धरू नका लाज, आपल्या धंद्याला चढवा नम्रतेचा साज, जीवनामध्ये नीतीचा आखून ठेवा तुम्ही बाज, असा संकल्प करा रायगडावर आज, आणि तुम्हीच होसाल या महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज. पण खऱ्या अर्थानं मला आज धन्य झालं माझं जीवन. असो, जे काही चुकीचं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष, योग्य ज्ञानोबारायांचा प्रसाद. आता उद्या छत्र उद्या पंधरा ऑगस्ट आहे, म्हणजे आपला विचार करा, तिरंगा सगळीकडे फडकत आहे बघा. जसा रायगडावर भगवा फडकत आहे तसा पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला आपला तिरंगा फडकत असतो. तर मी तमाम भारतवासियांना असा सांगू इच्छितो की आपण छोट्या छोट्या आपल्या मुलांना आपण छोटे ते तिरंगे आपण पंधरा ऑगस्टला हातात देतो, दिलेच पाहिजेत, पण त्याची विटंबना होऊ नये. आणि कुठे जर चिखलात पडले तर आपण बघितलं तर ते आपण हातानं पुसून काढावे का? अरे त्या तिरंग्याकरता अनेकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा मोठ्या मोठ्या क्रांतिकारांना आपलं बलिदान दिलं. म्हणून त्या तिरंग्याची शान राखणे हे आपलं कर्तव्य आहे. बघा, हे शिव शिवरायांचा हा रायगड बघा, चालता बोलता स्वर्ग आहे. असो, जेवढं बोललं शिवरायांवर तेवढं कमीच आहे. जे म्हणून बघा, असा शिवरायांसारखा पुत्र जन्माला येण्याकरता काय त्या आईची कूस असेल बघा. म्हणून शिवाजीराजे जन्माला येण्याच्या अगोदर आईची कूस पवित्र असणं गरजेचं आहे. असो, रामकृष्ण हरी, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.